रामकृष्ण हरी. मंडळी, अर्थ या यूट्यूब वाहिनीवर मी आपलं हार्दिक स्वागत करतो. I P S Birdev Done यशोगाथा या भागामध्ये. हो, नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला आहे आणि या निकालात पाचशे एक्कावन्नव्या क्रमांकावर आले आहेत ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे बिरदेव डोणे. आता उत्तीर्ण तर हजारपेक्षा जास्त जण झालेले आहे, मग या एकाच व्यक्तीची चर्चा इतक्या वाजत गाजत का बरं होत आहे? तर त्याचं कारण हे आहे की बिरदेव डोणे हे अत्यंत गरीब कुटुंबातून वरती आलेले व्यक्ती आहे. मेंढपाळ असलेले त्यांच्या वडील, त्यांचं कुटुंब जे वन वन आपल्या जनावरांना चरण्यासाठी आणि आपलं पोट भरण्यासाठी फिरतात, ज्यांना आपलं घर आज कुठे आणि उद्या कुठे राहणार हे माहीत नाही, आज सकाळी काय खाल्लं तर सायंकाळी काय खाणार हे माहीत नाही आहे, अशा कुटुंबातून आलेला हा लेकरू, हा व्यक्ती आहे. यात कोणतेही त्यांना सुखसुविधा, साधनं न मिळाले असले तरीही आपल्या बुद्धीच्या, आपल्या मेहनतीच्या जोरावर त्यांनी हा प्रवास पूर्ण केला आहे. आणि यामुळे अनेक गरीब कुटुंबातील मुलांना जे अभ्यासात हुशार आहेत, बुद्धीने हुशार आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी एक नवीन आशेचं किरण पल्लवित केलं आहे. आणि त्यासाठी आम्ही I P S Birdev Done यांना आमच्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या या यशामुळे फक्त त्यांनाच नाही तर अनेक गरीब मुलांना आनंद झाला आहे, कारण त्यांच्यामुळे आता त्यांना सुद्धा शिक्षणाचं महत्त्व पटणार आहे. त्या गरीब समाजातील गरीब मायबापांना शिक्षणाचं महत्त्व काय आणि योग्य शिक्षण झालं तर आपला मुलगा आपल्या पिढ्यानपिढ्यांचं भविष्य कसं बदलू शकतो हे बिरदेव डोणे यांच्या यशोगाथेच्या उदाहरणातून आपल्याला दिसून येत आहे. बिरदेव डोणे यांचा प्रवास जसं त्यांनी सांगितलं आहे की हे अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतलं होतं, परंतु जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारा हा विद्यार्थी, त्यात शाळेच्या शिक्षकांनी त्यांची बुद्धिमत्ता ओळखली आणि त्यांच्या आईवडिलांना सांगितलं की मुलगा हुशार आहे, याला शिकवा. आणि ते शब्द ऐकून त्यांनी बिरदेवला शिकवलं.
त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांचं शिक्षण केलं. दहावीमध्ये बिरदेव यांनी शहाण्णव टक्के गुण मिळवले आणि बारावीमध्ये एकोणनव्वद टक्के गुण मिळवले आणि महाराष्ट्राच्या क्रमांक एकच्या अभियांत्रिकी विद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज म्हणजे Government College of Engineering Pune, C O E P, जे अनेक श्रीमंत मुलांना सुद्धा जमत नाही, तिथे त्यांनी स्वतःचा प्रवेश मिळवला. तिथे त्यांना खूप चांगली संगत मिळाली आणि खूप मेहनत घेऊन त्यांनी तिथून शिक्षण केलं आणि शिक्षण केल्यानंतर त्यांनी यू पी एस सी परीक्षेची तयारी त्यांनी सुरू केली आणि या कालावधीत त्यांनी पोस्टमॅनची नोकरी सुद्धा केली. त्यांना आर्थिक पाठबळ हे त्यांच्या मित्रांकडून मिळालं, मानसिक पाठबळ सुद्धा त्यांच्या मित्रां, त्यांच्या कुटुंबाकडून मिळालं आणि यात त्यांनी आपलं परिश्रम हे सुरू ठेवलं. आणि हा यश खरंच एक कौतुकास्पद यश आहे, कारण त्या परिस्थितीतून येणं जिथं तुम्हाला योग्य पैसा मिळत नाही, येण्या जाण्याचे साधन मिळत नाही, शिक्षणाचे साधन मिळत नाही, अशा परिस्थितीतून वरती येऊन ही परीक्षा उत्तीर्ण होणं हे सामान्य गोष्ट नाही. दिल्लीला त्यांना हा कोर्स करायचा होता यू पी एस सीचा. त्यात दोन ते अडीच लाख रुपयेची मदत त्यांना त्यांच्या मित्रांनी केली आणि ते कोर्स हे करू शकले. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या बळावर ही परीक्षा उत्तीर्ण केली आणि हा पद आज त्यांनी मिळवला आहे. हा खरंच अत्यंत प्रेरणादायी प्रवास त्यांचा आहे. यात अनेक मुलांना आपल्या आयुष्यात आपण किती मोठा बदल घडवू शकतो मेहनतीवर, हे दिशा त्यांनी दाखवलेली आहे. आता यात एक गोष्ट आपल्या लक्षात येते की शिक्षणाचं महत्त्व हे किती आहे आणि शिक्षण हे तेव्हा शक्य होऊ शकतो जेव्हा आपली आर्थिक परिस्थिती सबळ असेल. आणि आर्थिक परिस्थिती सबळ असण्यासाठी, आपल्या मुलांना योग्य तो शिक्षण मिळण्यासाठी आपल्याला चार पैसे मुलांच्या शिक्षणासाठी वाचवलेच पाहिजे, जे की मी नेहमीच म्हणतो. आणि मुलांच्या शिक्षणासाठी भारत सरकारची हमी असलेली आपलं एकमेव सगळ्यात मोठं महामंडळ म्हणजे आपली भारतीय आयुर्विमा महामंडळ एल आय सीच्या खूप सुंदर योजना आहेत, ज्यात आजपासून आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण बचत करू शकता आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण आजपासून पै पै वाचून त्यांना शिक्षणात पैशाची कमी पडू नये आणि फक्त पैशामुळे त्यांचं शिक्षण अपूर्ण राहू नये किंवा शिक्षणामुळे त्यांनी आपल्या आयुष्यात अयशस्वी हो अयशस्वी होऊ नये, या सगळ्या तयारींना पुढे जाण्यासाठी आजपासून आपल्या मुलांसाठी आपण बचत करावी. आर्थिकदृष्ट्या त्यांना समोर जाऊन आपण आपलं योगदान देऊ शकलो पाहिजे याची तयारी आजपासून करावी. आजच्या भागासाठी मी इथेच थांबतोय आणि खरंच I P S Birdev Done यांची ही आपण म्हणू कर्तृत्व इतकं पराक्रमी आहे की खरंच अनेकांना हे एक नवीन आशा पल्लवित करणारं कर्तृत्व आहे. त्यांना परत एकदा खूप शुभेच्छा देतोय. हा भाग इथेच संपवतोय. आमच्या यूट्यूब वाहिनीचे आपण सदस्य व्हा. हे चित्रफित आपल्याला आवडली असेल तर आपल्या आवड दर्शवा. आपल्याला पुढे पाठवूशा वाटत असेल आपण पुढे पाठवू शकता. आमच्या वाहिनीचे सदस्य होऊ शकता. आजच्या भागात इथेच भेटूया पुढील भागात. तोपर्यंत मी आपल्या सर्वांपासून रजा घेतोय. नमस्कार. रामकृष्ण हरी. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.